शेतकरी मित्रांनो, मागील दोन दिवसांपासून दिवसाला राज्यात गरमी आणि रात्रीला ढगाळ वातावरण, वादळी वारे आणि काही भागांमध्ये पाऊस पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे आज देखील हवामान खात्याने राज्यातील काही भागांना पावसाचा इशारा दिलेला आहे. आज दुपारनंतर आणि रात्री महाराष्ट्रातील हवामानात मोठा बदल होणार आहे, बिघाड होणार आहे आणि या दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये, जिल्ह्यांमध्ये अवकाळी स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे, तेही वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती. तर मित्रांनो, आज आहे वीस एप्रिल दोन हजार चोवीस शनिवार. आजच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तर जाणून घेऊ, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सविस्तर माहिती अशी की आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत राज्याच्या जिंतूर, परभणी, माजलगाव, बीड, परळी, केज, अहमदपूर तसेच मराठवाड्यात देखील नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये आणि तसेच जामखेड, करमाळा, बार्शी, पेठ, लातूर, धाराशिव, अहमदपूर, उदगीर, तुळजापूर या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह आणि ढगांच्या गडगडाटासह जोरदार पावसाला सुरुवात आज रात्रीपर्यंत झालेली पाहायला मिळू शकते. त्यासोबतच महाराष्ट्रातील मध्य महाराष्ट्रात देखील मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. यामध्ये गारगोटी, फोंडा, निपाणी तसेच सावंतवाडी, अहिरे या परिसरात देखील मोठा मुसळधार पाऊस आपल्याला सायंकाळी आणि रात्रीच्या दरम्यान सुरू झालेला पाहायला मिळू शकतो. तसेच मध्य महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, कोडोली, घोटी, इस्लामपूर, साखरपा, त्यासोबतच कराड, माखजन, पाटण, चिपळूण, साताऱ्याच्या भागात देखील आणि वाई, प्रतापगडच्या परिसरात देखील रात्रीपर्यंत हवामान खात्याने अवकाळी पावसाचा इशारा दिलेला आहे. तसेच इतर ठिकाणी पाहिले असता महाराष्ट्राच्या बाकी भागांमध्ये दुपारनंतर आणि रात्री ढगाळ वातावरण निर्माण होईल, मात्र कुठेही मोठ्या पावसाची शक्यता इतरत्र असणार नाही. फक्त नमूद केलेल्या भागांनाच हवामान खात्याने आज पावसाचा इशारा दिलेला आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.